पुणे शहराच्या उद्योजकांसाठी एक मोठी संधी उघडणार आहे. महाबिझ दोन हजार सव्वीस हे जागतिक व्यावसायिक अधिवेशन आता पुण्यातील उद्योजकांसाठी सुवर्ण संधी ठरणार आहे. दुबईस्थित जी एम बी एफ ग्लोबल या आंतरराष्ट्रीय व्यावसायिक संस्थेच्या वतीने हा महाकाय कार्यक्रम दिनांक एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुबईमध्ये होणार आहे. पुण्यातील पत्रकार भवन आणि एम सी सी आय ए येथे सात नोव्हेंबरला रोड शो देखील आयोजित करण्यात आला असून यामधून शहरातील स्टार्टअप्स, I T आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील व्यावसायिकांना थेट जागतिक मंचाशी जोडले गेले आहे. या पत्रकार परिषदेत जी एम बी एफ ग्लोबलचे अध्यक्ष डॉक्टर सुनील मांजरेकर, महासचिव श्री विवेक कोल्हटकर, आयोजन सचिव श्री नितीन सास्तकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या परिषदेत पंधरापेक्षा अधिक देशांतील आठशेहून अधिक उद्योजक सहभागी होणार आहेत. यावर्षी पहिल्यांदाच यंग लीडर्स पॅनल आणि बायर्स सेलर मीट सारखी स सत्रे आयोजित करण्यात आली आहे.
आणि सर चौघांनी एकत्र
पुण्यातील उद्योजक संघटना जसे M C C I A, Saturday Club, B B N G आणि जी I B F यांना सक्रिय सहभागासाठी आमंत्रण देण्यात आले आहे. महाबिझ दोन हजार सव्वीसमुळे पुण्याच्या उद्योगांना जी सी सी आणि आफ्रिकन बाजारपेठांपर्यंत पोहोचवण्याची संधी मिळणार आहे. अर्ली बर्ड डिस्काउंट म्हणजेच वीस टक्के सवलत तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वैध आहे. अधिक माहितीसाठी भेट द्या डब्ल्यू डब्ल्यू डॉट महाबीज दोन हजार सव्वीस डॉट कॉम किंवा महाबीज दोन हजार सव्वीस at the rate of G M B F global dot com. Mahabiz दोन हजार सव्वीस, पुण्याच्या उद्योजकांसाठी जागतिक बाजारपेठेकडे नेणारा नवा पूल. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimre.
अ, तसं हे अतिशय योग्य आहे आणि अ, ह्या सगळ्या बाबतीमध्ये माझा अनुभव असा गेली पन्नास पन्नास पंचावन्न वर्षाचा, लोक कॉम्पिटन्स असल्यामुळे वेळ देत नाही, ते वेळ देतात. हा फरक आहे. बाकीच्यांमध्ये तुमच्या ह्याच्यामध्ये फरक एवढाच आहे की who gives time for others आणि that's what is becomes very important, so make best use of it. दुसरं एक आहे की अ, आता माझी मुलगी माझी मुलगी नाही, माझी नात आता लंडनमध्ये आहे, ती एक डेलिगेशन इंजिनिअरिंग करते. तर तिची मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जे तुम्हाला थोडीशी मार्गदर्शक होईल. ती इस्रायलमध्ये शिकली. लोकांना वाटतं अमेरिकेला लोकांनी पाठवलं, युरोपला लोकांनी पाठवलं, डब्ल्यू लोकांनी पाठवलं. Purposely at her choice we send her to Dubai. तर तिथं तिचं शिक्षण काय झालं ते माझंही थोडंफार झालं. We were in a group discuss करत होतो की अ, त्या त्या कॉलेजमध्ये आंतरप्रिनरशिप is a must. म्हणजे हे जे बिझनेस मॅनेजमेंट त्याचा जो कोर्स आहे, त्याचं पहिलं प्रकरण आहे की तू कशासाठी बिझनेस शिकायचं ना, स्टार्ट your business.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील विनायक मांजरेकर, अध्यक्ष, गल्फ महाराष्ट्र बिझनेस फोरम ग्लोबल, दुबई आणि माझ्याबरोबर माझे सहकारी अ, मिस्टर विवेक कोल्हटकर. आम्ही इथे आलोत एम सी सी आयच्या ऑफिसमध्ये आता प्रेस कॉन्फरन्स करण्यासाठी. या या कॉन्फरन्सचा मेन उद्दिष्ट आहे की आमचं thirty first Jan twenty twenty six आणि फर्स्ट फेब्रुवारी ट्वेंटी ट्वेंटी सिक्सला महाबीज म्हणून एक कॉन्फरन्स आम्ही आयोजित केली आहे. त्या कॉन्फरन्समध्ये एक हजार च्या पेक्षा जास्त लोक येण्याची अपेक्षा आहे फ्रॉम ट्वेंटी टू कंट्रीज आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि ह्याची माहिती देण्यासाठी आम्ही मा- मराठा चेंबर ऑफ कॉमर्स ॲग्रिकल्चरच्या ऑफिसमध्ये आता आलेलो आहोत आणि याची प्रेस कॉन्फरन्स इथे होणार आहे. The main उद्दिष्ट आहे जी एम बी एफचं टू कॉन कॉन्टॅक्ट टू कॉन्ट्रॅक्ट असं या महाबीजचं आमचं- आम्ही ह्यावेळेस ब्रीद वाक्य आहे आणि या कॉन्टॅक्टमधनं कॉन्ट्रॅक्ट घडून येतील अशी आमची अपेक्षा आहे आणि नेटवर्किंग खूप चांगलं होईल आणि माझे सहकारी विवेक कोल्हटकर आणखी जास्त काहीतरी सांगतील की महाबीजचा लोकांना कसा फायदा होईल.
जी एम बी एफची महा आमचं जे आता महाबीज सव्वीस आहे, हे नववं महाबीज आहे. आम्ही ते एक वर्ष आड करतो, त्यामुळे सलग अठरा वर्षे चालू आहे. आणि महाबीजमुळे आजपर्यंत आम्ही जवळजवळ हजार प्लस नवीन बिझनेसेस सेटअप झालेले आहेत. अनेक क्ष अशा ऑपॉर्च्युनिटी झाल्या आहेत जिथे कोलॅबरेशन झालेलं आहे, टायअप झालेले आहेत, फंडिंग झालेलं आहे, फायनान्सिंग झालेलं आहे. आणि दरवर्षी नवीन नवीन काही काही चॅलेंजेस येतात. आता सध्या आपलं इंडियन गव्हर्नमेंट आणि युएई यांचे फार मोठे चांगले रिलेशन्स आहेत. आपण एक सिपा अग्रीमेंट साईन केलेला आहे. आणि आता जो काही अनसर्टन पिरियड चालू आहे आपल्या इथल्या उद्योजकांसाठी, तर त्यांनी युएई आणि इंडियाचं चांगलं रिलेशन आणि फेवरेबल टेरिफ याचा फायदा त्यांना कसा मिळेल याबद्दलचं पण खूप माहिती महाबीजमध्ये मिळणार आहे. आणि खूप लोकांना इच्छा आहे, त्यांना यायचं आहे तिथे आणि त्यासाठी हे महाबीज हा नक्कीच चांगला प्लॅटफॉर्म आहे.
या या म्हणजे महाबीजसाठी तुम्ही काही रजिस्ट्रेशन चार्जेस वगैरे आकारले?
हो, महाबीजसाठी रजिस्ट्रेशन एक हजार दिराम आहे, पण सध्या आम्ही ॲज अ स्पेशल केस म्हणून नोव्हेंबर एंड पर्यंत आम्ही ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट दिलेला आहे, त्यामुळे आठशे दिराममध्ये रजिस्टर करू शकता.
गेले ओके, मग हे जे नाईन्थ एडिशन आहे, तर अ, आतापर्यंत याचा तुम्हाला किती लोकांना याचा फायदा झाला?
नाईन्थ नाईन्थ एडिशन. निश्चितपणे सांगतो की महाबीजमुळे महाबीजमुळेच जवळजवळ हजार नवीन उद्योग सेटअप झालेले आहेत युएई मध्ये, गल्फ कंट्रीजमध्ये, म्हणजे जसं कतार आहे, बहरीन आहे, सौदी अरेबिया आहे किंवा आफ्रिकन कनेक्ट त्यांना मिळालेले आहेत. त्यामुळे महाबीज, प्रत्येक महाबीज हे कमीत कमी दोनशे नवीन उद्योजक आणि कोलॅबरेशन करून देतच देतो आणि प्रत्येकाला काही ना काहीतरी टेकअवे आहे यासाठी.
अ, त्याच्यामध्ये अ, कोणत्या कोणत्या प्रकारचे म्हणजे उद्योग अ, उद्योजक आहे शामिल आहेत?
बरोबर. फूड मुळामध्ये महाबीजला बरेचसे एस एम ई येतात आणि त्यामुळे ते फूड सेक्टरमध्ये आहेत, फार्मास्युटिकल सेक्टरमध्ये आहेत, खूप प्रकारचं ट्रेडिंग करणारी माणसं आहेत, मॅन्युफॅक्चरिंग करतात, टेक्नॉलॉजी ट्रान्सफरसाठी बरीचशी माणसं येतात, बँकिंग आणि फायनान्स या क्षेत्रामध्ये खूप माणसं येतात आणि या क्षेत्रामध्ये खूप इंडियन, तिथे चार मिलियनचं वरती पॉप्युलेशन आहे, त्यामुळे खूप चांगल्या प्रमाणात त्यांना प्रतिसाद मिळतो. आणि हल्ली युएई हे दुबई म्हणजे विंडो टू वर्ल्ड असं झालंय, त्यामुळे त्यांचं ग्लोबल ॲस्पिरेशन्सना पंख महाबीजमुळे मिळतात.
आताच जे नाईन्थ महाबीज आहे, त्याचं वेगळेपण काय आहे? म्हणजे असं काही वेगळं आहे का दरवर्षीप्रमाणे सुरू?
नाही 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 वेगळ्या तीन चार गोष्टी आहेत. एक म्हणजे आम्ही स्टार्टअप कॉर्नर चालू केलेला आहे. त्यामुळे जी स्टार्टअप्स आपल्याकडे जे आता मोठी इको इकोसिस्टम तयार झाली आहे, तर स्टार्टअप्सना मदत करणे या संदर्भामध्ये आम्ही त्यांना मेंटरिंग करणार आहोत. त्यामुळे जे आमच्याकडे रजिस्टर करतील त्यांना मेंटरिंग होईल, त्यांना काही चांगले असतील त्यांना फंडिंग होऊ शकेल. दुसरं गोष्ट एक बायर अँड सेलर मीट. त्यामुळे शेवटी मी काही प्रोडक्ट सर्व्हिस घेऊन तिथे आलो आणि मला जर बायर जर नाही समजले नाही तेव्हा कशा प्रकारचे बायर असतात, काय करतात, त्यांची अपेक्षा काय आहे, त्यामुळे डायरेक्ट बायर सेलर मीट हे एक ॲडिशनल फीचर त्याच्यामध्ये असणार आहे.
दरवर्षी साधारण याच्यामध्ये किती संख्या अ, असते?
दोन हजार दहाला पहिलं महाबीज झालं, त्यावेळी आमच्याकडे पंच्याहत्तर माणसं आली होती आणि दोन हजार चोवीसला आमच्याकडे तेराशे एकोणचाळीस माणसं आली. मी स्पेसिफिक फिगर पण सांगतो हे आहे. आणि त्याच्यापैकी जवळजवळ चाळीस टक्के माणसं रिपीट करतात, कारण त्यांना फायदा होतो.
आणि आत्ताच्या नाईन्थ महाबीजला साधारण
पंधराशेच्या वर आम्ही क्रॉस करतोय शंभर टक्के. आता ऑलरेडी तीनशेच्या वरती आमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि पंचवीस देशांची आम्हाला कन्फर्म. आता रादर आजच्या प्रेस कॉन्फरन्स लंडन, आफ्रिकामधून तीन चार माणसं आलेली आहेत की ते त्यांच्या ग्रुप त्यांना घेऊन इच्छितात. म्हणजे सगळ्या संस्था ज्या आहेत, म्हणजे लंडनमध्ये एक ओमपेग नावाची संस्था आहे, महाराष्ट्रीयन एंटरप्रेनरशिप संस्था आहे, तर त्या संस्थेला रिप्रेझेंट करणारे केळकर आता इथे आलेले आहेत आपल्याबरोबर, आफ्रिकेतले डिग्रसकर आता इथे आलेले आहेत. त्यामुळे उत्साह दांडगा आहे आणि आमचा आता जास्तीत जास्त स्प्रेड म्हणजे B tier two, tier three, tier four cities लोकांना, कारण मुंबई पुण्यामध्ये बऱ्याच लोकांना माहिती असतं, कनेक्शन असतात, पण बाकीच्या लोकांना कनेक्शन मिळावी त्या संदर्भात आम्हाला आता मुंबई पुणे हे ते स्वतः येतातच, पण बाकीच्या लोकांना पण घेऊन येतात.
बिझनेस आहे किंवा ज्यांना बिझनेस स्टार्ट करायचा आहे, अशांना तुम्ही काय आवाहन कराल?
Yeah, I can answer this. ज्यांना बिझनेस स्टार्ट करायचा असेल त्यांना आम्ही अ, अ, मदत करू शकतो की त्यांना फ्री झोनचा ऑप्शन आहे, मेनलँडचा ऑप्शन आहे. आता दुबईमध्ये लोकल स्पॉन्सरची गरज नाही आहे, त्यामुळे कंपनी फॉर्मेशन हे फक्त दोन दिवसामध्ये होऊ शकतं. आणि आमच्याकडे अशी प्रोव्हिजन आहे की जर बिझनेसमॅन जर दुबई इंडियामध्ये असेल तरी मी त्याचा बिझनेस आम्ही दुबईमध्ये ओपन करू शकतो. जेव्हा फक्त विजा स्टॅम्पिंग करायचं असेल, कॉन्ट्रॅक्ट साईन करायचं असेल, फक्त दोन दिवसासाठी या- यायचं. आणि जर तो एक आठवडा तिथे राहिला तर त्याचं सगळं कंप्लीट विजा प्रोसेस इमिरेट I डीपासून आम्ही सगळं करून देतो. हे झाल्यानंतर की त्याचं काही जे प्रॉडक्ट असेल समजा, तर समजा फूड इंडस्ट्री असेल, परफ्यूम असेल, कॉस्मेटिक्स, एनी इंडस्ट्री, तर आम्ही त्यांचं प्रॉडक्ट रजिस्ट्रेशन करून देतो. त्यांचं लोकल लिगल रिक्वायरमेंट आहेत प्रत्येक प्रॉडक्टच्या, ते कसं कॉम्प्लाय करायचं आणि त्या- त्याचा अप्रुव्हल करून देतो गव्हर्नमेंटकडनं. आणि थर्ड स्टेज म्हणजे की की ते ते मा- त्या प्रॉडक्टला मार्केट कुठं आहे, त्यांचं आम- आमचं खूप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क स्ट्रॉंग आहे, तर त्या लोक लोकांशी आम्ही कनेक्ट करून देतो.
शेवटी पुन्हा एकदा हे महाबीज कधी आहे, किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे आणि त्याचं टायमिंग काय आहे, एवढंच.
महाबीज ट्वेंटी ट्वेंटी सिक्स हे thirty first Jan twenty twenty सिक्सला संध्याकाळी चार वाजल्यापासून रा- रात्री दहा वाजेपर्यंत आहे. नंतर दुसऱ्या दिवशी फर्स्ट फेब्रुवारी ट्वेंटी ट्वेंटी सिक्सला सकाळी साडेआठ वाजल्यापासून संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत असं ही दोन दिवसाची कॉन्फरन्स आहे. आणि सगळ्यांनी यावं आणि ह्या संधीचा फायदा घ्यावा अशीच आमची इच्छा आहे आणि त्याचा नक्कीच सगळ्या महाराष्ट्राला फायदा होईल असं मला वाटतं.